नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज दिनांक 11 मे 2024 सायंकाळी 4-4:30च्या दरम्यान जो काय अचानकपणे झालेला पाऊस आहे, त्याचप्रमाणे उद्या 11च्या दरम्यान जी काय उन्हाची तीव्रता आहे, रात्रभर साचून राहणारे जे काही बादल आहे, त्यामुळे द्राक्ष वेलींच्या कवळ्या पानावरती जो काही बॅक्टेरियल स्पॉट आहे त्यालाच आपण झॅन्थोमोनस कॉम्पॅस्टिटी म्हणत असतो, त्याची तीव्रता किंवा त्याचे स्पोर ॲक्टिव्ह होऊ शकतात.
12, 12:30 किंवा 11च्या त्यामुळे
त्यामुळे अशा स्पोरला जर वेळेवरती कंट्रोल केलं नाही तर जी काही नवीन फुटे आहे त्यालाच आपण बॅक्टेरियल लीफ स्पॉट देखील म्हणत असतो. शेतकरी मित्रांनो, हा जो काही झॅन्थोमोनस कॉम्पॅस्टिटी आहे याचे स्पोर सकाळी 7-7:30 किंवा 6च्या दरम्यान हे ॲक्टिव्ह होऊ शकतात. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, सकाळी दिवस उजडल्यानंतर किंवा उन्हाची तीव्रता वाढण्याच्या अगोदर आपल्याला तिथं एक कॉन्टॅक्ट बेसिसवरती स्प्रे जाणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही धानुका कंपनीची जे काही आपले कोणी काय येत असते त्याचा 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्रॅम याप्रमाणे देखील स्प्रे घेऊ शकता. त्याचे तुम्हाला उत्कृष्ट असे रिझल्ट येतील. जे काही बॅक्टेरियल लीफ स्पॉट आहे त्याला तुम्हाला जो काय मायसिन ग्रुप जायला पाहिजे तो त्यामध्ये तुम्हाला कासोबोमायसिन हे कंटेंट भेटल्यामुळे ते तुम्हाला बॅक्टेरियल स्पॉटला कव्हर करणार आहे.
त्याचप्रमाणे जर दुसऱ्या दृष्टिकोनातून विचार केला शेतकरी मित्रांनो,
तर भुरी देखील वाढू शकते. तर अशा भुरीच्या नियंत्रणासाठी तुम्ही जर कोनिकाचा स्प्रे नाही घ्यायचा आहे तुम्हाला तर त्यालाच पर्याय म्हणून आपण जे काही टॉप गन आहे ते 250 ग्रॅम, सल्फर 250 आणि झिंक 100. झिंकलाच तुम्ही ऑप्शनल म्हणून पोटॅशियम शोनाईट देखील घेऊ शकता, जे की तुमची लीप मार्जिन रब करायचं चांगल्या प्रकारे काम करणार आहे. पोटॅशियम शोनाईट जर घेतलं तुम्ही तर ते 500 ग्रॅम घेणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जर बाजार रात्रभर साचून राहिलं किंवा वादळी वाऱ्यामुळे जे काही आपल्या द्राक्षवेलींच्या फांट्या ज्या काही तुटलेल्या आहेत, अशा तुटलेल्या फांट्या किंवा अशा तुटलेल्या फांट्यामुळे झालेल्या ज्या काही जखमा आहेत त्या जखमामधनं बॅक्टेरियल आणि फंगल डिसीज आतमध्ये इंजेक्ट होऊ शकतात. तर अशा तुटलेल्या फांद्या आहेत त्यावरती लवकरात लवकर स्प्रे घेणं फार गरजेचं असतं.
जे काय मी दोन स्प्रे सांगितले ते तुम्ही जे
तुम्ही सकाळी लवकर सूर्याची तीव्रता वाढण्याच्या अगोदर स्प्रे घ्या, जेणेकरून जे काही जखमा झालेल्या आहे त्या जखमांमधनं बॅक्टेरियल किंवा फंगल डिसीज वाढणार नाही. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, सुप्तगड निर्मितीचा जो कालावधी आहे, ज्या शेतकऱ्यांची जवळपास छाटणी होऊन 40 ते 60 दिवसाच्या पॅचिंगमध्ये आहे, अशा शेतकऱ्यांना नुकसान म्हणून देखील आपलं तिथं सुप्तगड निर्मितीला अडचण येऊ शकतात. कारण द्राक्षवेलींवरती ज्या काही नवीन जखमा तयार झालेल्या आहे त्या जखमा भरण्यासाठी पूर्ण द्राक्षवेली ती ताकद आता जखमेंकडे लावणार आहे. तर अशा वेळेस जी काही सुप्तगड निर्मितीसाठी आवश्यक असणारे काही हार्मोन्स किंवा न्यूट्रिशन आपण जे म्हणू शकतो, तर त्याची ताकद आता ती जखमा भरण्याकडे जाणार आहे. त्यासाठी आपल्याला जर कॉन्टॅक्ट बेसिसवरती एक स्प्रे घेणं फार गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून जी जखम आहे ती जखम लवकर भरली जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता इथं शेतकरी अजून एक चुकी करतात की मी काल सिस्टमिक बेसिसवरती एक चांगला स्प्रे घेतलेला आहे, त्यामुळे मला काही गरज नाही स्प्रे घ्यायची, असं बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये एक विचार येत असतो. पण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जर वादळी वारे झालेले आहे तुमच्याकडं किंवा वादळी पाऊस झालेला आहे तर अशा वादळी पावसामुळे द्राक्ष वेलीवरती जे काही तुटलेल्या फांट्या आहे त्याच्यावरती जखम निर्माण होत असते आणि अशी जखम निर्माण झालेली जखम मधनं फंगल आणि बॅक्टेरियल डिसीज आतमध्ये इंजेक्ट वेलीमध्ये जात असतात.
तयार झालेली जखम आहे, त्या जखमे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो कॉन्टॅक्ट बेसिसवरती स्प्रे घेणं फार गरजेचं आहे. जरी तुमच्याकडनं सकाळी किंवा स्प्रे जर झालेला असेल तर तुम्हाला स्प्रे घेणं फार गरजेचं आहे. तर सांगितलेले हे स्प्रे तुम्ही नक्की घ्या. चला तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.